सर, स्पेशली आता पुण्याचं बोलायचं असेल तर पुणे फार पुढारलेलं शहर आहे. पुणे विद्येची मा हे आहे, माहेरघर आहे, पंढरी आहे शिक्षणाची, आय टीचं हब होत चाललं एकीकडे आणि दुसरीकडे अशा समस्या झाल्या तर त्याचा एकूणच पुण्याच्या इमेजवरती काय परिणाम होऊ शकतो दूरगामी, आणि यातनं जर आत्ता धडे नाही घेतले तर पुण्याचं फ्युचर कसं बघताय तुम्ही?
तर फार सोपं आहे की याच्यामध्ये पुण्याच्या बाबतीमध्ये की गेल्या पाच सहा महिन्यापूर्वीच बातम्या होत्या की काहीतरी तीस चाळीस पन्नास कंपन्या हिंजेवाडीमधून निघून गेल्या. म्हणजे की देशा जगामध्ये ज्यावेळेस काही चांगलं घडतं ते पुण्यामध्ये येतं, की जसं याच्यामध्ये व्हेकल मॅन्युफॅक्चरिंग, गाड्या, कार्स मॅन्युफॅक्चरिंग जसं डेट्रॉइट सारखं पुण्यामध्ये आलं, किंवा पुण्यामध्ये ज्यावेळेस खाजगी संस्थांना शिक्षणामध्ये आल्या त्यावेळेस पुण्यामध्ये आल्या, किंवा I T वाढलं, हिंजेवाडी आणि खराडी सारख्या ठिकाणी I T वाढलं. त्यामुळे पुण्यामध्ये एक आहे की नवनवीन गोष्टी ताबडतोब तिथे येतात, पण याच्याकडे ह्या सस्टेन व्हाव्या, त्या वाढाव्यात, याच्यासाठी पुढे काही केलं जात नाही. विशेष करायला सांगायचं म्हणजे की ज्यावेळेस पिंपरी चिंचवड हे तिथे एम I D C होतं, नंतर शहर झालं ते, पुण्यासाठी ते एम I D C होतं, आज ते चाकण झालेलं आहे. या सगळ्यामध्ये कुठेतरी नियोजनाचा अभाव आहे आणि आता तिथे P M R D आलेला आहे. झालं काय की भविष्यात बघायचं म्हणजे हे सगळे प्रश्न तुकड्या तुकड्याने न बघता एकत्रित बघितले पाहिजेत की पुण्यासाठी जी लोकसंख्या वाढते आहे आणि वाढणार आहे त्याला पाणी आहे का, म्हणजे पुढे पाण्याचं दुर्भिक्ष होणार आहे का, केप टाउन सारखी परिस्थिती होणार आहे की पाणीच मिळणार नाही आहे. मग पाणी असेल तर मग तिथे तुमच्या तिथे वाहतूक व्यवस्था आहे का, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे का? नाही तर सकाळी लोक पुण्यामधून निघून चाकणला जातात किंवा खराडीवरून तिकडे हिंजेवाडीला जातात आणि प्रवास होतो आहे, तिथेच त्यांना रोजगारासाठी काही करता येते की नाही आहे.
बरोबर.
मग रोड्स कसे आहेत का, का ट्रॅफिक जाम आजही पुण्याचं जर आपण बघितलं तर ॲव्हरेज जो स्पीड आहे तर तेरा चौदा किलोमीटर पर आवरच्या पलीकडे जात नाही याच्यामध्ये. त्यामुळे परिस्थिती ह्या भयानक होत चाललेली आहे आणि त्यामुळे इथे जे प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे होतं ते फक्त चाल ढकल आहे.
पुणे शहरातनं
म्हणजे आजचा दिवस पुढे गेला याच्या पलीकडे प्रशासन करत नाही. अर्थात तुम्ही मला विचाराल की मग तुम्ही दोन वर्ष काय केलं, मी जे काय केलं ते तिथे आहे. जे मेट्रो मेट्रोची सुरुवात सुरुवातही त्याच्यामधून झालेली होती.
रेकॉर्डवरती आहे.
लंडनला मेट्रो ही अठराशे बासष्ट साली आली, ज्यावेळेस लंडनची लोकसंख्या त्यावेळेस पंधरा सोळा लाख होती, म्हणजे एवढ्या लवकर झालेली. आणि लंडनची मेट्रोचं इलेक्ट्रिफिकेशन अठराशे नव्वदला झालं होतं. आपल्याकडे मी तिथे ज्यावेळेस महापालिकेमध्ये मेट्रोच्या बाबतीमध्ये मंजुरी घ्यायला गेलो तर तिथे विरोध सगळ्यांचा की मेट्रो कशाला पाहिजे, आणि मग इथून सुरुवात. आता असं आहे की जरा जसं आपल्याकडे फॉसिल फ्युएल आहेत किंवा तुमचं क्रूड ऑइलच्या मागं होत जाईल तसं इलेक्ट्रिसिटी तरी चालणार आपल्याकडे पाहिजे.
हम्म.
आपण काय दुसरं
पण सर पण सर तुम्ही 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 जेव्हा पुण्याला आयुक्त होता तुम्ही पटवून नाही देऊ शकलात का राज्यकर्त्यांना किंवा तत्कालीन सत्ता?
मी पटवून देऊ शकलो. विरोध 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 असताना हे सगळं करताना मी अर्थात आम्हाला थोडंसं तसे स्किल येतात पटवून देण्याचे. पूर्ण विरोध असताना, माझ्या महापौरांचा विरोध असताना खरं म्हणजे की त्याच्यामध्ये, आणि त्यांनी जाहीर हे भूमिका घेतली होती की आम्हाला मेट्रो नको म्हणून, आणि तरी ती मेट्रो जनरल बॉडीमध्ये मंजूर करून घेतली. मी पी एम आर डी ला गेल्यानंतर देशातील सगळ्यात शॉर्टेस्ट पिरियडमध्ये तिथला जो डीपीआर असतो हिंजेवाडी टू शिवाजीनगर मेट्रोचा, तो केला.
हं, हं.
नुसताच केला नाही, त्याचे डीपीआर झाला, त्याचं टेंडर निघालं आणि ते इतक्या शॉर्ट पिरियडमध्ये झालं. खरं म्हणजे की मला तिथे आणखी एखादं वर्ष गेलं तर आतापर्यंत तिथे मेट्रो केव्हा सुरू झाली असती. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी किंवा रिंग रोड्स असतील, अशा खूप गोष्टी आहेत.
बरोबर. हं.
त्यामुळे मला वाटतं की मला जे करता येणं शक्य आहे दोन वर्षामध्ये ते तिथे झालं. खूप मोठी यादी आहे, पण मी सांगणं ते बरोबर नाहीये. पण प्रत्येक अधिकाऱ्याने हे माझं आहे आणि तुम्ही केवळ एकच गोष्ट म्हणून चालत नाहीये, तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्रीज तिथे गेलं पाहिजे.
हं, हं.
म्हणजे नुसतंच हे नाहीये तुमच्या मुलीचा जन्मदर कमी होतोय की नाहीये इथपासून सुरुवात, की तुमच्या तुमच्या जे हॉस्पिटलमध्ये खाटा ज्या आहेत त्या वाढतायत की नाही, काही खाजगीकडे सगळं चाललेलं आहे, या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं असतं आणि ते शक्य आहे.
बरोबर. हं.
म्हणजे असं कोणी म्हणत असेल की ते अशक्य नाही, अशक्य आहे, मला असं वाटतं की ते भूलथापा आहे. प्रत्येक गोष्ट शक्य होते, फक्त तुम्ही त्याकडे लक्ष.
आप तुम्ही नाशिकमध्ये करून दाखवलंय.